Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी निमित्ताने अभिवादन सोहळा संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने मातेचे पूजन, भजन, अभिवादन करण्यात आले. आरतीचे मानकरी स्वर्गीय आसाराम आप्पा भांबरे यांचे बंधू नारायण आप्पा भांबरे हे लाभले होते. या प्रसंगी ज्येष्ठ मार्गदर्शक छगन बागुल, मगन ठाकरे, पोपट बागुल, पत्रकार प्रभाकर आडगाळे, बापू ठाकरे, ॲडव्होकेट रामकृष्ण धनगर, आप्पाभाऊ हट्टीकर, पांडुरंग महाराज, भटा बागुल, हिरालाल ठाकरे, संत सावता व दत्तप्रसारक भजनी मंडळ आणि समस्त धनगर समाज बांधव उपस्थित होते. रात्री ठीक 9 वाजता कीर्तन होणार आहे. आजचे कीर्तनकार हरिभक्त परायण रवींद्र महाराज गोताणेकर. तरी कीर्तन श्रवणाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी विनंती धनगर समाज पंचमंडळी मालपूर यांनी केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी, शिंदखेडा, प्रभाकर आडगाळे.
हा दादासाहेब, आज आपल्या मालपूर या गावामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने जो कार्यक्रम झालेला आहे, त्या कार्यक्रमाचा वृत्तांत थोडक्यात सांगा. स्टार्ट.
आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे पुण्यतिथी निमित्त मालपूर, तालुका सिंदखेडा, जिल्हा धुळे या गावातील सर्व समाज बांधव, त्याचप्रमाणे सर्व गावकरी मंडळी, सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने अभिवादनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. रात्री कीर्तनाचा कार्यक्रम आहे. शासनाने, महत्वाची गोष्ट, शासनाने 350 नव्या बसेस दिलेल्या आहेत आणि त्या बसेसवर, सगळ्या बसेसवर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं नाव आणि चित्र देणार आहेत, म्हणून शासनाचा पण आम्ही अभिनंदन करतो.
येळकोट, येळकोट.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.